नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अपडेट जे आलेले आहेत ते PMC JE संबंधीचे जे अपडेट आहेत याच्याबद्दलचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि हे नोटिफिकेशन नेमकं काय आहे, कुठल्या विद्यार्थ्यांना परत एकदा फॉर्ममध्ये एडिट करायचं आहे, कुठल्या जागा वाढलेल्या आहेत, या सगळ्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही पार्ट स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सगळी जी प्रोसेस आहे ती नीट समजेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिका याची सुधारित जाहिरात जी आहे कनिष्ठ अभियंता म्हणजे JEसाठी, सिव्हिलसाठी क्लास 3ची जी पोस्ट आहे त्याच्यासाठी ही आलेली आहे. ओके, नोटिफिकेशन जे आहे हे न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे आणि त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा आलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही सुधारित जाहिरात आहे. याच्या अगोदरची जी जाहिरात होती ती 2024ची होती, तुम्हाला माहिती आहे. ती 9 जानेवारी 2024ची जी जाहिरात होती त्याच्यामध्ये एकूण 113 जागांची ती जाहिरात होती. ओके, आता याच्यामध्ये काय झालं की या जाहिरात आल्यानंतर आपल्याला माहिती आहे SEBC जे आहे त्याच्यानुसार जे पर्टिक्युलर आरक्षण जाहीर झालं आणि ते जे आरक्षण आहे ते आरक्षण याच्यामध्ये लागू करण्यात आलेलं आहे. आता ह्या ज्या जागा 113 होत्या, ह्या जागा 113च्या ज्या आहेत तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय जे गट आहे त्यांच्यासाठी 10% आरक्षण जे आहे ते निश्चित केलेलं गेलेलं आहे. कुठल्या पोस्टबद्दल बोलतोय मी? PMC मधल्या ज्युनियर इंजिनियर जी क्लास 3 पोस्ट आहे याच्याबद्दल बोलतोय, जी जाहिरात आली होती. तर याच्यामध्ये अपडेट महत्त्वाचे काय आहे, तर 113 ज्या जागा होत्या ह्या आता 169 जागा झालेल्या आहेत. ओके, आता विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये नेमकं काय करायचंय बघा, इथे या संवर्गातील एकूण 169 जागा ज्या आहेत त्या जागा आता झालेल्या आहेत. ओके, म्हणजे याचा अर्थ जी आपली जाहिरात होती, ॲडव्हर्टाइजमेंट होती जी 2024ची होती, आत्ता मी सांगितलं, तर त्यावेळेला जे पदसंख्या होती ती वाढली आता आणि 169 जागा आता झालेली आहे. आणि नेमकं कशामुळे झालंय तर SEBC आरक्षण जे आहे ते 10% लागू करण्यात आले. आता जागा वाढल्या त्याच्यामुळे काय झालंय की SEBC मधला जो वर्ग आहे ज्यांनी अगोदर ओपनमधनं फॉर्म भरले असतील, बरोबर आहे, तर त्या विद्यार्थ्यांना आता त्यांच्या त्या कॅटेगरीमधनं काही विद्यार्थी SEBC मध्ये गेले असेल, काही विद्यार्थ्यांना जर दाखला मिळाला असेल तर ते OBC मध्ये गेले असेल, कुणबी समाजाचे वगैरे, तर त्या विद्यार्थ्यांनी फॉर्ममध्ये एडिट करायचं आहे. काय आहे हे पण आपण समजून घेऊया. त्याच्या अगोदर जी एकूण पदसंख्या आहे आणि आरक्षण आहे याच्याबद्दलचं डिटेल सुद्धा परिशिष्ट अ मध्ये PMC दिलेलं आहे, त्यांच्या वेबसाईटवरती हे अवेलेबल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ही PDF available आहे, तुम्ही बघू शकता की तुमच्या कॅटेगरीला किती जागा ज्या आहेत त्या ॲड ऑन झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SEBC हा जो संवर्ग आहे याच्यामध्ये एकूण 17 जागा याच्यामध्ये एकूण 17 जागा ज्या आहेत या इथे रिफ्लेक्ट होत आहेत आणि त्या कन्सिडर करून ज्या एकूण जागा ज्या होत्या त्या आता 169 झाल्या. त्याच्या व्यतिरिक्त काही पर्टिक्युलर जागांमध्ये जे समांतर आरक्षण होतं, म्हणजे मग भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक असतील, तर अगोदर 113 जागा असल्यामुळे काही संवर्गाला, बरोबर आहे, समांतर आरक्षणामध्ये जागा नव्हत्या, त्या सुद्धा जागा इथे वाढलेल्या आहेत. आता पूर्वीचा माजी सैनिक व दिव्यांग अनुच्छेद जो आहे तो सुद्धा इथे मेन्शन केला आहे समांतर आरक्षणामध्ये. बघा हा 15% बघा इथे स्टार मार्क केलेले जे आहेत हे पूर्वीचा माजी सैनिक व दिव्यांग म्हणजेच ज्याला फिजिकल म्हणतो आपण, तर हे विद्यार्थी इथे होते. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर समांतर आरक्षणाशी संबंधित सुद्धा काही जागा याच्यामध्ये ॲड ऑन झालेल्या आहेत. त्या विद्यार्थ्यांनाही म्हणजे जे विद्यार्थी समांतर आरक्षणामध्ये बसतात तर त्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेस ओपनमधनं फॉर्म भरला होता, तर आता त्यांना त्यांच्या संवर्गातनं जर जागा वाढल्या असतील त्या त्या संवर्गात, ओके, समांतर आरक्षणामध्ये, तर ते विद्यार्थी याच्यामध्ये फॉर्ममध्ये एडिट करू शकतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काही मुख्य बदल जे झालेले आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे मी जसं सांगितलं की अगोदरच्या ज्या 113 जागा होत्या त्या 10% जागा SEBC मुळे वाढल्या. आता जी जाहिरात आहे नवीन सुधारित जाहिरात ती 169 जागांची आहे. त्या संबंधीचं हे नव्याने पत्र जे आहे न्यूज कटिंग याच्यामध्ये आलेलं आहे, त्यांच्या वेबसाईटवरती सुद्धा आलेलं आहे आणि हे डिटेल बायफर्केशन आहे. आता तुम्ही कम्पेअर करू शकता की अगोदरची जी जाहिरात होती त्या जाहिरातीमध्ये कुठल्या पर्टिक्युलर पोस्ट नव्हत्या आणि आता त्या पोस्ट आल्यात. जर तुम्ही त्या कॅटेगरीशी बिलॉंग करता आणि त्यावेळेस ओपनमध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्ही समांतर असेल किंवा SEBC असेल तर या विद्यार्थ्यांना तिथे फॉर्म भरता येणार आहे किंवा एडिट करता येणार आहे. आता मुख्य बदल काय झालेले आहे ते समजून घेऊया आपण. सगळ्यात महत्त्वाचं की काही प्रवर्गात समांतर आरक्षण नव्याने लागू झालेलं आहे. जसं मी सांगितलं की अगोदरच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पॅरलल रिझर्वेशन नसेल एखाद्या पर्टिक्युलर गोष्टसाठी, फॉर एक्झाम्पल माजी सैनिक आहे, भूकंपग्रस्त आहे किंवा SEBC आहे, या प्रवर्गासाठी नवीन संधी उपलब्ध झालेली आहे. मी परत एकदा सांगतो, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी, जे अर्थक्विक अफेक्टेड आहे त्यांच्यासाठी आणि जे विशेष मागास प्रवर्ग आहे SEBC या विद्यार्थ्यांसाठी आता नवीन संधी याच्यामध्ये असणार आहे. ओके, आणि काही उमेदवारांना अर्जातील प्रवर्ग बदलण्याची संधी मिळणार आहे. आता ते कोण विद्यार्थी आहे ते पण आपण बघूया. येते लक्षात? तर हे मुख्य बदल आहे. आता याच्यामध्ये बघा त्यांनी डिटेल दिलेला आहे की काय बदल आहेत आणि काय पर्टिक्युलर पार्ट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की अराखीव म्हणजे ओपन, ओके, आणि EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल. आता अगोदर काही विद्यार्थ्यांनी याच्यामधनं फॉर्म भरला असेल, कारण SEBC नव्हतं त्यावेळेला, बरोबर आहे. आता यापैकी काही विद्यार्थ्यांना काय झालेलं असेल तर सामाजिक व शैक्षणिक, सोशल आणि एज्युकेशनल या कॅटेगरीमध्ये काही विद्यार्थी गेले असतील. म्हणजे काही उमेदवारांना, म्हणजे ज्या उमेदवारांना सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे किंवा OBC, आता काही विद्यार्थ्यांना त्याच्यापैकी जे कुणबी वगैरे आहे त्यांना OBC पण सर्टिफिकेट मिळालं असेल नवीन याच्यानुसार, तर ते जे विद्यार्थी आहेत ज्यांना याचे जात प्रमाणपत्र मिळाले, एक तर तुमच्याकडे SEBCचं सर्टिफिकेट आता आलं नंतर नंतर किंवा OBCचं आलं, पण अगोदर तुम्ही फॉर्म भरताना कशामध्ये भरला होता, ओपनमध्ये किंवा EWS मध्ये भरला होता, बरोबर आहे. तर आता हे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी ओपन किंवा EWS मध्ये त्यावेळेस भरला होता, तर आता त्यांच्याकडे जर व्हॅलिड सर्टिफिकेट असेल आणि NCL सुद्धा असेल, नॉन क्रिमिलेयर सुद्धा असेल, म्हणजे SEBCचं सर्टिफिकेट किंवा OBC certificate असेल आणि NCL असेल, तर त्यांना या विद्यार्थ्यांना आता त्यांच्याकडे सर्टिफिकेट मिळाल्यामुळे या कॅटेगरीमध्ये तुम्हाला संधी मिळालेली आहे. म्हणजेच जे विद्यार्थी अगोदर ओपन किंवा EWS मध्ये होते त्यांनी त्यांचा दावा बदलून त्यांच्याकडील जात प्रमाणपत्र, SEBC certificate किंवा OBC certificate याची तुम्हाला ज्याला म्हणतो एडिट करून तुम्हाला त्या कॅटेगरीमध्ये जाण्याची संधी इथे देण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, अगोदर आपण या कॅटेगरीमधनं भरला होता फॉर्म ज्यावेळेस सुरुवातीची ॲडव्हर्टाइजमेंट आली होती. आता काही जणांकडे SEBCचं सर्टिफिकेट असेल, काहींकडे OBC असेल, NCL असेल, जातीचा दाखला असेल, तर त्या विद्यार्थ्यांना आता इथे संधी आली आहे की इथून जाऊन तुमची जी कॅटेगरी आता झालेली आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, बदल करायचा आहे. ओके, ओपन आणि EWS उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ घ्यावायचा आहे ज्यांच्याकडे SEBC अथवा OBC विहित प्राधिकरणाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर. आता बघा मी काय सांगितलंय की ओपन आणि EWS चे विद्यार्थी होते, आता त्यांच्याकडे सर्टिफिकेट आले तर ते त्यांच्या फॉर्ममध्ये एडिट करू शकतात. पण याच्यासाठी काय लागणार सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं SEBCचं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट valid. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं की ही जी www.pmc.gov.in recruitment ही जी वेबसाईट आहे या अधिकृत वेबसाईटवरती जायचं, त्या लिंकवरती क्लिक करायचं, नोंदणी क्रमांक जो अगोदरचा होता तो टाकायचा आणि अर्जामध्ये जे काही तुम्ही पर्टिक्युलर आता अपडेट आहे ते काय करायचे, ते पुटअप करायचे, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल.
हे मुख्य बदल आहे <clears throat> त्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार. आता परत एक दुसरा मुख्य बदल काय आहे, जसं मी सांगितलं की काही समांतर आरक्षणच नव्हते जुन्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये, जागा कमी असल्यामुळे. आता जागा वाढल्या तर त्याच्यामध्ये काही पॅरलल रिझर्वेशन सुद्धा आलेत. मग याच्यामध्ये अगोदरची जी जाहिरात होती त्याच्यामध्ये SBC व NTB या सामाजिक आरक्षणामध्ये माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन जे आहे या समांतर आरक्षणात जागा उपलब्ध नव्हत्या त्यावेळेला, बरोबर आहे. आणि ज्या विशेष मागास वर्ग म्हणजेच SBC व NTB प्रवर्गातील माजी सैनिकासाठी उमेदवारांनी खुला किंवा माजी सैनिक या प्रवर्गातून अर्ज सादर केला होता, कारण आता याच्यात त्यावेळेस जागाच नव्हत्या एक्स सर्व्हिसमॅन आणि तुमच्या NTBला माजी सैनिकासाठी. मग त्यांनी काय केलं होतं, माजी सैनिक तर घ्यायचंय मला, मग ओपनमधनं टाकलं होतं, बरोबर आहे. तर आता त्या पर्टिक्युलर आरक्षणामध्ये तुम्हाला पुनश्च अर्ज सादर करावा, त्यांनी अर्ज सादर न केल्यास त्यांचा मूळ अर्जातील विकल्प ग्राह्य धरण्यात येईल. या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, म्हणजे जर या कॅटेगरीचे विद्यार्थी असतील SBC आणि NTB, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, माजी सैनिक या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी तिकडे जागा आलेल्या आहेत. इथे जर आपण बघितलं या स्पेसिफिक पर्टिक्युलर पार्टमध्ये, ओके, तर याच्यामध्ये बघा माजी सैनिक ह्या ज्या जागा आहे स्टार मग मी सांगितलेल्या ह्या जागा वाढल्यात, बरोबर आहे. तर या विद्यार्थ्यांनी जर तुम्ही अपडेट केला, पुनश्च अर्ज सादर करावा त्या कॅटेगरीसाठी, तरच तुमचा क्लेम जो आहे ग्राह्य धरण्यात येईल. तुम्ही जर केला नाही तर तुम्ही जे सुरुवातीला केलं होतं म्हणजे माजी सैनिक आणि त्या ओपनमधनं, तर तोच ग्राह्य धरण्यात येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर समांतर आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला पुनश्च अर्ज करावा लागेल, म्हणजे परत अर्ज जो आहे तो प्रॉपर करावा लागेल. जर तुम्ही केला नाही तर तुम्ही जे पहिले टाकलं होतं तेच तुमचं व्हॅलिड कन्सिडर करण्यात येईल. येतंय लक्षात विद्यार्थी मित्रांनो? सोपा पार्ट आहे, फक्त थोडंसं समजून घेणं आवश्यक आहे. SEBC, <coughs> okay, SEBC किंवा OBC, आता याच्यामध्ये हे तर मी तुम्हाला सांगितलंय, SEBC आणि OBCचा दावा करण्यासाठी विकल्प नव्याने सुधारित करून सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. म्हणजे मी पहिले ओपन होतो, मी पहिले EWS होतो आणि आता मी अपडेट केलं, काय केलंय मी, <coughs> आयदर OBC मध्ये गेलो मला जे सर्टिफिकेट आहे त्याच्यानुसार, किंवा SEBC मध्ये गेलो, बरोबर आहे. तर तुमचा मूळ दावा जो होता अगोदर जो तुम्ही अर्जामध्ये दिलं होतं की मी ओपन कॅटेगरीमधनं, तर ते रद्द करण्यात येईल. ओके, आणि तुम्हाला नवीन जे तुम्ही इथे अप्लाय केलं ते कन्सिडर करण्यात येईल. ओके, तर लक्षात ठेवा, हे करणं गरजेचं आहे. जर नाही केलं, विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवाराचा यापूर्वीचा जो अर्ज आहे, जो दावा आहे तो अंतिम समजण्यात येईल. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी केलंच नाही सपोज, तर त्यांनी अगोदर जे ओपन किंवा EWS मधनं भरलं होतं त्यांना पर्टिक्युलर हे लागू होणार नाही. ओके, दुसरी गोष्ट बघा, SEBC आणि OBC जात प्रमाणपत्र मिळाले आहे, ज्यांना SEBC किंवा OBC मध्ये कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे, अशा आर्थिक दुर्बल घटकातून म्हणजेच EWS दावा केलेल्या उमेदवारांनी SEBC अथवा OBC विकल्प सादर न केल्यास उमेदवाराचा प्रस्तुत परीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कुठल्याही स्टेजला कन्सिडर करण्यात येणार नाही. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे SEBC आणि EWSचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे पण तुम्ही काही अपडेट केलेलं नाही, विकल्प सादर नाहीच केला, तर त्या केसमध्ये तुमचा जो पहिला दावा होता तोच कन्सिडर करण्यात येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं हे पण आहे की OBC या प्रवर्गात भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणासाठी जागा उपलब्ध नव्हती. म्हणजे जसं मग मी सांगितलं होतं तसंच इथे काय आहे, OBC मध्ये अर्थक्विकसाठी नव्हती जागा आणि आता ती आली आहे. जर एखादा विद्यार्थी OBCचा असेल आणि अर्थक्विक रिलॅक्सेशन त्याच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तो काय करू शकतो, तो सुधारित याच्यामध्ये जाऊ शकतो आणि त्याने जर दावा तसा नाही केला तर त्याचा जो पहिला दावा आहे तोच कन्सिडर करण्यात येईल. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 13 ऑगस्ट 2025 पासनं ही जी प्रक्रिया आहे तुमची अपडेट करण्याची, ही प्रक्रिया सुरू होणार आहे. 30 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला ते सगळं अपडेट, नव्याने जर कोणाला फॉर्म भरायचे असेल त्या पर्टिक्युलर ज्या कंडिशन सांगितल्या त्यानुसार, तर हे 13 तारीखपासनं तर 30 ऑगस्टपर्यंत आहे आणि फक्त ऑनलाईन प्रक्रिया आहे, कुठलीही ऑफलाईन सबमिशन नाही आहे. आणि आत्ता या प्रक्रियेमध्ये जे तुम्हाला लागणार आहे, कारण तुम्ही स्पेसिफिकली कॅटेगरीनुसार अपडेट करणार आहात, तर तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, दुसरं व्हॅलिड NCL असलं पाहिजे, बरोबर आहे. आणि समांतर आरक्षण जर घेणार असेल एक्स सर्व्हिसमॅन किंवा तुमचं भूकंपग्रस्त, तर त्याचं सुद्धा सर्टिफिकेट असलं पाहिजे. म्हणजे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर आणि संबंधित समांतर आरक्षण प्रमाणपत्र रिलेटेड. येते लक्षात? या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. ओके, महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या. जसं मी आता सांगितलं की आरक्षणातील दावा बदलण्यासाठीचा कालावधी 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट आणि वेबसाईट मी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, अर्ज सादर करायचे अधिकृत संकेतस्थळ आणि त्याच्यामध्ये सगळं दिले आहे. आणि एक्झामची जी डेट आहे, एक्झामची जी वेळ आहे, हॉल तिकीट बाबत आहे, तर हे पुणे महानगरपालिकेच्या त्या त्या वेबसाईटवरती त्या त्या वेळेला ते जाहीर करण्यात येईल. ओके विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या, जे विद्यार्थी ओपनमधनं फॉर्म भरला होता किंवा EWS मधनं फॉर्म भरला होता, पण नंतर त्यांना आयदर SEBCचं सर्टिफिकेट मिळालं किंवा त्यांना OBCचा दाखला मिळाला, कास्ट सर्टिफिकेट, काही जणांनी NCL पण काढले असतील, तर हे जे आहे हे विद्यार्थी जर या ग्रुपमध्ये गेले असतील तर ते फॉर्ममध्ये बदल करू शकतात, आरक्षणामध्ये दावा बदल करू शकतात जागेनुसार. येते लक्षात? पण याच्यासाठी लागणार काय काय आहे, तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलियर लागेल, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त जसं आत्ता सांगितलं मी, NTB असेल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असेल, तर काही याच्यामध्ये आरक्षणसुद्धा बदलल्यामुळे जागासुद्धा समांतर आरक्षणामध्ये वाढल्यात. तर तिथं जर दावा करायचा असेल तर तिथे तुम्हाला त्या त्या आरक्षणासंबंधीचं जे सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. ओके, आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येतील की आम्ही नव्याने फॉर्म भरू शकतो का, किंवा आम्ही ऑलरेडी आमचं प्रॉपर होतं, OBC कॅटेगरीमध्ये होतो, OBC कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला तर आम्हाला काही वेगळं करायचं आहे का? तर नाही. हे जे आता मी सांगितलं की आरक्षणातील दावा बदलण्यासाठीचा कालावधी, तर तुम्हाला जे आरक्षण नव्याने पडलेलं आहे त्याच्यासाठी तुम्ही अगोदर जे ओपन किंवा ज्या कॅटेगरीमध्ये टाकलं तर ते तुम्ही दावा बदलू शकता. ओके, आणि दावा बदलायचा आहे जर तुम्हाला तिथे जायचं असेल तर, जर तुम्ही नाही काही अपडेट केलं याच्यामध्ये तर तुमचं अगोदरचं जे आहे तेच व्हॅलिड करण्यात येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाच्या आहेत. व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगितलंय, तरी याच्यामध्ये जर काही पर्टिक्युलर, ओके, काही पर्टिक्युलर जर तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. नक्कीच हे अपडेट आलेले आहेत, जाहिरातीमध्ये बदल आलेला आहे, जागा वाढल्या आहेत, तर आता आपल्याला तयारी करावी लागणार आहे ती म्हणजे बेसिक पर्टिक्युलर स्टडीची. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आजच जॉईन करा PWD JE, WRD JE, all direct recruitment आणि ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारची बॅच आहे. स्पेशली आपलं फोकस्ड डिरेक्ट रिक्रुटमेंटच्या हिशोबाने, JEच्या हिशोबाने टीचिंग असतं. आणि जे विद्यार्थी स्टडी मटेरियलसाठी बघत आहेत तर आपलं 12,000 हे MCQ जे पुस्तक आहे, बेस्ट पुस्तक आहे, TCS IBPS पॅटर्नचं आहे. लगतची जे 2025 मधली, ओके, 2025 मधली जी एक्झामिनेशन झाली NMCची, ओके, तर त्या एक्झामच्या पेपरसहित अगोदरचे सगळे पेपर्स आहेत, लेटेस्ट पेपर आहेत, एकदम जुन्या पेपर्समधले क्वेश्चन्स नाही आहेत. हो, ओके, तर एक साधारणतः 2020 ते 2025 मधल्या सगळ्या एक्झामचे क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामुळे TCS IBPSचा ट्रेंड याच्यावरनं कळतो. आजच हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता किंवा आपल्या ड्रीम पाथमधनं घेऊ शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची अपडेट PMCची ही आलेली आहे, त्याच्यामुळे जे आरक्षण वाढलेलं आहे 10%नी SEBCचं आणि त्याच्यामध्ये जे विद्यार्थी गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्की याचा फायदा घ्यावा. आणि ओव्हरऑलही जागा वाढलेल्या आहेत, 169 झालेल्या आहेत, काही समांतर आरक्षण पण वाढलेले आहेत. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा आणि याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील जसं मी सांगितलं तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टाकायला विसरू नका. ओके, असे जॉईन करत राहा, सबस्क्राईब करा नवीन असेल चॅनल तर, आणि लाईक करायला विसरू नका. Thank you, thank you so much.